असल्यामुळे पण मी अधिकाऱ्यांना सांगितले की मी परत एकदा नांदेडला पण एक बैठक घेऊ, त्याप्रमाणे आणखी डिटेल आढावा घेऊ. बरीचशी कामं EDB हॅममधली पूर्णत्वाला गेलीत आणि इमारतीची पण बरीचशी कामं झाली. आता काही अडचणी आहेत, थोडंफार पेमेंटच्या अडचणी आहेत, आपण सोडवायचा प्रयत्न करतोय. मार्चपर्यंत आपण बऱ्यापैकी जेवढा निधी आपल्याला मिळाला तेवढा आपण वितरित केलाय संबंधित सगळ्या ठेकेदारांमध्ये किंवा कॉन्ट्रॅक्टरांमध्ये. आता नवीन कामं पण आपण प्रस्तावित करतोय जूनच्या ह्याच्यामध्ये, त्याच्या पण काही सूचना दिल्या. दुसरं म्हणजे खड्डे वगैरे मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाचा एक कार्यक्रम दिला आपल्याला, त्याच्यामध्ये पण आपल्या विभागानं अतिशय चांगलं काम केलंय. म्हणजे जे आपण विभागानं दिलं होतं त्याच्यामध्ये मला वाटते 95 अगदी 98% आपण विभाग गेलेला आहे पूर्णत्वाला. त्यामुळे अतिशय त्यामुळे हे
पूर्ण राज्याचा विचार केला तर पुढे गेलो.
काय म्हणले?
चांगलं काम झालेलं आहे. आणि थोडे आता मोठे प्रकल्प मुख्यमंत्र्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही घेतोय.
अरे बूम बरोबर.
ते प्रकल्प घेत असताना राज्याचा विचार करून आपण ते प्रकल्प घेणार आहे. म्हणजे मग देवस्थान असू देत किंवा किल्ले वगैरे असू देत ज्या ठिकाणी लोक जातात, किंवा एअरपोर्ट असू दे, एअरपोर्टची कनेक्टिव्हिटी, काही ठिकाणी आता कोकणात गेलं की बंदरं आहेत, पोर्ट वगैरे जे आहेत त्याची कनेक्टिव्हिटी, अशा पद्धतीनं आम्हाला CM साहेबांनी सूचना दिल्या की पुढचे जे आहेत ते राज्याच्या याच्यामध्ये भर घालतील असे प्रकल्प आपण घ्यायचे आहेत आणि त्याप्रमाणे आपण आता तयारी चालू.
सर, तुम्ही आता.